ज्या ठिकाणी बीडला दंगल झाली, अध्यक्ष महोदय, असा प्रसंग कधी आयुष्यात कुणावर येऊ नये. आमचे संदीप क्षीरसागर पुण्याहून निघाले, त्यांची बायका मुलं घरात होती, मला फोन करत होते. मी डीएसपी ला फोन केले, 8-9 वेळा फोन केले, त्या बाबाने काही फोन घेतला नाही. आयजीने 2 वेळा फोन घेतला, आयजीने खाली निरोप पाठवले आणि तोपर्यंत संदीप क्षीरसागरांचं घर जळायला लागले. अध्यक्ष महोदय, आमच्या पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा ऑफिसही तिथं जाळण्याचा कार्यक्रम झाला. मोठ्या प्रमाणात माणसं एका घरापासून दुसऱ्या बंगल्याकडे, दुसऱ्या बंगल्याहून आमच्या प्रकाश सोळंकींच्या घराकडे, जयसिंगराव सोळंकींच्या घराकडे गेली. काय चाललंय महाराष्ट्रात? पोलीस हात धरून बसलेले आहेत. पोलीस नव्हते बीड शहरात. डीएसपींचं कार्यालय समोर आहे, संदीप क्षीरसागरांच्या घराच्या समोर पोलिसांची ऑफिस आहे. अध्यक्ष महोदय, आश्चर्य वाटावं, दुर्दैव महाराष्ट्रात पोलीस खात्याने आता माग हात घालून, हाताची घडी घालून बघायचं धोरण धरलं असेल तर तुम्हाला काय, कुणाला काय, कुणाचंही राज्य हो, राज्य करणं अवघड जाणार आहे. आणि जर पोलीस ऍक्शन घेत नसतील, पोलीस कोणती कारवाई करत नसतील तर कुणाचंही राज्य हो, माझ्या त्याबद्दल शंका म्हणणं नाही, पण कुणाचंही राज्य आलं तर पोलीस जर हातात खिशात हात घालून उभे राहिले, हाताला घडी घालून उभे राहिले आणि डोळ्याच्या समोर 100 फुटावर 500 फुटावर माणसं घरं जाळण्याचा कार्यक्रम करत असतील तर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आता या सभागृहाच्या ताब्यात राहणार. सभागृहाच्या म्हणजे ज्यांना जो अधिकार मिळेल त्याच्या आपला अधिकार आहे, पण खाली कोणी ऐकत नाही अशी अवस्था होईल. त्यामुळे पहिली चौकशी झाली पाहिजे की डीएसपीने त्या शहरामध्ये ही घरं जळत असताना का ऍक्शन घेतली नाही. त्याला बदला बिदला हे फार किरकोळ गोष्ट आहे. त्याच्यावर त्या डीएसपीने शहरात असताना ऍक्शन का घेतली नाही हा अध्यक्ष महोदय पहिला चौकशीचा भाग आहे.